फुलंब्री शहरात प्रथमच माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सात फेब्रुवारी हा दिवस देशभरात रमाबाई आंबेडकर यांची जयंती म्हणून मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या दिवसाला महत्त्व असे आहे की दिनांक सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील दाभोळ्या या छोट्याशा गावात एका गरीब दलित कुटुंबात रमाबाई यांचा जन्म झाला. रमाबाई यांच्या वडिलांचे नाव भिकू धात्रे आणि आईचे नाव रुक्मिणी होते. रमाबाईंचे आईवडील लवकरच गमावले होते. यांच्या या काकांनी व भावंडांनी एकोणीसशे सहामध्ये मुंबईच्या भायखळा मार्केटमध्ये रमाबाईंचा विवाह बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी केला. रमाबाईंनी आंबेडकरांच्या महत्त्वाकांक्षेला पूर्ण पाठिंबा दिला आणि त्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा यांच्या शिक्षणासाठी परदेशात होते तेव्हा त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागला, पण त्यामुळे त्यांचे ध्येय साध्य करण्यापासून कधीच रोखले नाही. म्हणजे त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अडचणी, आर्थिक समस्या कळू दिल्या नाही. रमाबाई आणि भीमराव आंबेडकर यांना एक मुलगी व चार मुले अशी अपत्ये होती. रमाबाई व भीमराव आंबेडकर यांच्या लग्नाला एकोणतीस वर्ष झाली होती तेव्हाच रमाबाई आंबेडकर यांचे सव्वीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी दीर्घ आजाराने निधन झाले. अशाच महान मातेच्या फुलंब्री शहरात प्रथम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शहरातील वरचे वेस येथे मोठ्या जल्लोषात जयंती साजरा करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.